नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय, जय शंभूराजे. तर हे बघा, आज पाऊस झालेला आहे. रात्री पाऊस चालू होता. मग आपण मेंढ्या सोडून बाहेर काढल्यात सकाळीच. तर सकाळचे सात वाजलेले आहेत. आणि हे बघा, असं आपलं इकडे पाल आहे, म्हणजे बिराड आहे या पालामध्ये. आणि आपण निवारा केलेला आहे. आणि हे बघा, शेळ्या बांधूनच ठेवलेल्या आहे. शेळ्या बाहेर सोडल्या लय पळतात इकडं तिकडं. आणि हे बघा, इकडं अशाच आपण मेंढ्यांना बसायसाठी मोकळ्या जागेवर सोडलेलं आहे. तर हे बघा, मेंढ्या बसलेल्या आहेत. आणि रात्र म्हणजे रात्री जवळ अर्ध्या रात्रीपासून पाऊस चालू होता सारखं झिमझिम, त्याच्यामुळं रात्रभर मेंढ्यांना काही बसता आलं नाही. आणि मग आपण त्यांना असं नाही का मोकळं जरा बसतील म्हणलं. आणि बघा, कोकरं कसे खेळतायत. आणि असं आता पाऊस उघडलेला आहे, मस्त असं सकाळचं वातावरण आहे. तर सकाळचं आपले आंघोळ चहा वगैरे झालेला आहे. आणि वाड्यावर काय आता असं काय नाश्ता बिष्टा काय नसतो, डायरेक्ट आपली न्याहारी म्हणजे जेवण असतं नऊ दहा अकरा वाजता, दहा वाजताच साधारण. तर मी काही चहा पित नाही, मी साडेआठ नऊला जेवणच करीत असतो डायरेक्ट. असला चहा तर प्यायचा, नसला तर काय चहा पण नसला तरी चालतंय आपल्याला. आणि नाश्त्याची तर काय सवयच नाही कधी, म्हणजे पहिली होती, पण आता काय वाड्यावर आल्यापासून नाश्त्याचा काही विषयच नाही. आपलं डायरेक्ट भाजी भाकर झाली, कालवण भाकर किंवा चपाती काय असेल ते, लगेच आपलं जेवण करून घ्यायचं आणि आपल्या कामाला आपण आपलं मोकळं. तर बघा, असं मस्तपैकी असं हिरवं हिरवंगार रान आहे. आणि इथं आपला वाडा आहे बसायला. आणि हे बघा, इथं लहान लहान पिल्लं आहेत शेळ्यांची करडं. तर त्यांना निवारा केला होता आपण, ते जास्तच बारीक असल्यामुळं. हे बघा, मेंढ्या अशा निवांत बसल्यात, काही चरात्यात ज्यांना चरायचे त्या. तर बघा मित्रांनो, असं असतंय धनगरी जीवन, मेंढपाळ जीवन असं असतंय. आणि हे बघा, एक कोकरू आहे आणि मेंढी बसली. आणि आपली गाई बघा, खिलारी गाई, ती पण बसली निवांत मस्तपैकी आरामशीर. तिच्या खाली कोरडं आहे.
तर बघा मित्रांनो, हे असं आहे आपलं जीवन. सकाळचं आजचं सकाळपासून असं असं चालू आहे. तर तुम्हाला सांगितले, आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. स नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, थांबू याच ठिकाणी. जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय, जय शंभूराजे.